नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर किंवा नागरिकांनी पकडून दिल्यानंतरही कठोर कारवाई न करणारे प्रशासन थातुरमातुर कारवाई करून सोडून देतात, असा आरोप नागरिकांमधून सतत होत असतो. मात्र लोकप्रतिनिधींचा चक्क तक्रार केल्यानंतर कधीतरी मोठी कारवाई दाखवायची, मग इतर वेळी अशी का कारवाई होत नाही? लपंडाव करत कारवाई करत असाल तर मग आरटीओ विभागाचे काम तरी काय, असा सवाल उपस्थित होतोय. एखादा अवजड वाहनातून अतिरिक्त वाहतूक होत असेल, म्हणजेच ओव्हरलोड वाहतूक होत असेल, तर यावर कारवाई करण्यासाठी वाहतूक अधिनियम, ओव्हरलोड वाहतूक कायद्यानुसार मोटार वाहन अधिनियम 1988च्या कलम 113नुसार वाहनांच्या वजनांच्या मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाते. या व्यतिरिक्त कलम 194 ओव्हरलोड वाहनांना चालण्याची परवानगी देत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या 2018च्या निर्णयानुसार परवानगी दिलेल्या वजनापेक्षा 10% जास्त भार असल्यास पहिल्या टनासाठी 20,000 आणि प्रत्येक अतिरिक्त टनासाठी 2,000 रुपये दंड आकारला जातो. ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा अधिक माल वाहतूक केली जात असून त्यांच्यावर विशेष अशी कारवाई होताना दिसत नाही. या वाहनांवर कारवाई करण्याची जबाबदारी प्रादेशिक परिवहन विभाग म्हणजेच आरटीओ आणि पोलिसांची आहे. मात्र दोन्हीही विभाग या बाबींकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असून त्यांचे विपरीत परिणाम नागरिक सुविधांवर पडत आहेत. क्षमतेपेक्षा अधिक माल वाहतूक केल्याने सरकारचा महसूल बुडतो. शिवाय त्याचा अतिरिक्त ताण ग्रामीण भागातील लहान लहान रस्त्यांवर पडतो. यामुळे 20 टन कॅपॅसिटी असलेल्या रस्त्यांवरून 40 टनपेक्षा अधिक वाहतूक होत असल्याने रस्त्यांची चाळण होते व खराब होतात व त्यांना वारंवार दुरुस्त करावे लागते, तेही दुरुस्तीसाठी आंदोलन करावे लागते. वाडा तालुक्यातील परिसरातून दगड, माती, खडी व इतर सामान वाहतूक करणारी अशी 1000 वाहने आहेत. यात टिप्पर व ट्रकचा समावेश आहे. यात 10 व 12 चाकी ट्रक व टिप्परचा समावेश असून त्यांची क्षमता एका वाहनाला 17 ते 20 टन इतकी आहे. मात्र या ट्रकांमध्ये नेहमीपेक्षा अधिक म्हणजेच 40 ते 45 टन मालाची वाहतूक केली जाते. अशा वाहनांवर सक्त व कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आरटीओ विभागाकडून महिन्यातून कधीतरी कारवाई करण्यात येत असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. मात्र इतर दिवशी हा विभाग शांत का असतो, असा सवाल उपस्थित होत आहे. वाडा भिवंडी या महामार्गावर आरसीसी रस्त्या बनवण्याचे काम सुरू आहे. या रस्त्याची कॅपॅसिटीसुद्धा 40 ते 60 टनाची असल्याचे जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. मात्र यावर वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांमध्ये ओव्हरलोड वाहतूक होणार असेल तर त्या रस्त्याची सुद्धा दुरवस्था होऊ शकते. मग याला जबाबदार कोण? कधी काळी कारवाई करणारे आरटीओ विभाग की ओव्हरलोड वाहतूक करणारी यंत्रणा?
काही दिवसांपूर्वी वाडा तालुक्यातील विविध भागात जिल्हाधिकारी पालघर कार्यालयाकडील गौण खनिज भरारी पथक यांनी गौण खनिज वाहतूक करणारी 4 वाहने तपासणी केली असून त्यांच्यासोबत रॉयल्टी आणि दुय्यम वाहतूक पास असल्याचे आढळून आले. परंतु सदर वाहने ओव्हरलोड भरलेली असल्यामुळे सदर पथकातील RTO अधिकारी यांच्या नियमानुसार कारवाई करण्यात आली. सदर पथकाचे प्रमुख CK Pawar नायब तहसीलदार हे असून सोबत 2 पोलीस कर्मचारी आणि RTO विभागाचे अधिकारी होते.
तरी कशा प्रकारची कारवाई, किती वाहनावरती कारवाई केलेली आहे आणि आता किती दंड आपण आकारणार आहात?
ही कारवाई ओव्हरलोडची आहे. गौण खनिज किंवा वाहतूक करणारी वाहने ही ओव्हरलोड वाहतूक करतात अशा प्रकारची तक्रार प्राप्त झाली होती आणि दिवाळीच्या दरम्यानमध्ये गोरा कंचाड या भागातल्या लोकांनी आंदोलन केलं होतं. तसेच 15 तारखेला जी DPTC झाली त्या DPTCमध्ये माननीय हरिश्चंद्र भोये आमदार 129 विक्रमगड मतदारसंघ यांनीसुद्धा तक्रार केली होती का या भागामध्ये ओव्हरलोडची वाहने जास्त होतात, त्याच्यामुळे रस्ता खराब होतो, रस्ता खराब झाल्यामुळे वृद्ध माणसं, शाळेतली मुलं यांना जाण्यासाठी त्रास होतो आणि त्यामुळे अशा ओव्हरलोडच्या वाहनावरती कारवाई करण्यात यावी. त्याच्याचमुळे माननीय आदरणीय महोदया जिल्हाधिकारी पालघर यांनी एक जिल्हाधिकारी कार्यालयाकडील भरारी स्क्वॉड, भरारी पथक तयार केलेलं आहे गौण खनिजचं. त्या पथकामध्ये RTO विभागाचे अधिकारी सामील आहेत आणि आम्ही ही ओव्हरलोडची कारवाई करताना RTO अधिकाऱ्यांच्या सोबत घेऊन, समवेत घेऊन आम्ही कारवाई करत आहोत. एकूण 4 वाहनावरती कारवाई केलेली आहे. एक अंदाजे प्रत्येक वाहनाला 50,000च्या पुढे दंड लागलेला आहे.